Nashik लोकसभेचे महायुतीचे उमेदवार हेमंत तुकाराम गोडसे यांच्या प्रचार कार्यालयाचे सातपूर अशोकनगर येथे भव्य उद्घाटन समारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी महायुतीतील घटक पक्षाचे Bharatiya Janata Party, Republican Party of India Athawale, Maharashtra Navnirman Sena, Rashtrawadi Congress पक्ष, पीपल्स रिपब्लिकन पक्ष, प्रहार संघटना, रयत क्रांती संघटना, छावा मराठा सेना व मित्र पक्ष या पक्षाचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी नाशिक लोकसभेचे उमेदवार हेमंत तुकाराम गोडसे यांना भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन मतदारांना यावेळी करण्यात आले. दरम्यान या प्रसंगी आमदार सीमा हिरे, अजय बोरस्ते, बंटी तिदमे, रिपाई नेते प्रकाश लोंढे, सलीम शेख, इंदुबाई नागरे, योगेश शौरे, अशोक मुर्तडक, शशिकांत जाधव, अंकुश पवार, सुदाम कोंबडे, सदाशिव माळी, भूषण लोंढे, दीपक लोंढे, माधुरी बोलकर, निलेश बंधुरे, रवींद्र देवरे, प्रशांत जाधव, भगवान काकड, अरुण घुगे, जीवन रायते, कल्पेश कांडेकर, प्रमोद जाधव, समाधान जगताप, भिवानंद काळे, सुजाता डेरे, गीताताई संजय जाधव, कावेरी कांडेकर आदीसह घटक पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमदार समोर तिसऱ्यांदा हेमंत आप्पा गोडसे यांना निवडून आणण्याची स्पर्धा करण्यात आलेली आहे आणि आपल्याला तिसऱ्या वेळा हेमंत आप्पांना निवडून आणायचं आहे. ही सगळ्यांची जबाबदारी आहे. संयोजकांना एक विनंती करेन असे मी की सगळ्या ग्रुप मिळून आपण प्रचार करणार आहोत आणि सगळ्या ग्रुपच्या लोकांना विश्वासात घेऊन पत्रिकात काही चुका वगैरे झाल्या असतील, पत्रिका लोक वगैरे काही दुरुस्त होऊन सगळे पत्रिका दुरुस्त करावा अशी मी विनंती करतो. आणि या लोकसभेच्या निवडणुकीसाठी ग्राउंड पद्धतीने प्रचार जास्त झाला पाहिजे.
हे 2 मिनिटं, 2 मिनिटं. 2 मिनिटं, 2 मिनिटं.
घरोघरी गेलं पाहिजे आणि घरोघरी गेले लोकांच्या समोर मोदी साहेबांनी काय केले या देशासाठी हे सुद्धा तुम्हाला सांगितलं पाहिजे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र
असेल आणि त्यांचं जो स्वप्न आहे की 400 पार खासदार आपल्याला निवडून आणायचे, तर प्रत्येक खासदार हा महत्वाचा आहे हे सगळ्यांनी लक्ष. वेगवेगळ्या सभा होतील, सगळं होईल, पण मात्र गल्लोगल्ली हा आपला कार्यक्रम, हेमंत आप्पांचं नाव आणि सगळ्या पक्षांचं कार्ड त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी या सातपूर मंडल अध्यक्ष असतील, या सगळ्यांची एकत्र मिटिंग घेऊन त्यांच्या मंडळाच्या टीमची एक व्यवस्थित या ठिकाणी सभा घेऊन, मिटिंग घेऊन प्रत्येकाला एरिया वाटून दिला पाहिजे. कारण या सातपूरमध्ये कमीत कमी 1.5 लाख मतदान आहे आणि हे 1.5 लाख मतदानापर्यंत पोहोचायचं असेल तर किती मुलांची गरज आहे, किती माणसांची गरज आहे, प्रत्येक वॉर्ड वाईज किती लोकांना आणि जबाबदारी प्रत्येक नगरसेवकांवरती टाका. त्या त्या नगरसेवकांनी तिथल्या जे काही मंडल अध्यक्ष आमच्याकडे माणसांची त्यांच्याकडून आम्ही कसं काम करून घ्यायचं ते आम्ही ठरवू. त्यांची एकत्र नगरसेवकांनी त्यात इन्व्हॉल्व व्हा. म्हणजे जे काही सलीम मामा आणि आमचे मुर्तडक साहेब बोलले की नगरसेवक व्हायचं असेल तर घरोघरी जायचंय, तर ही संधी आपल्याला सगळ्यांना आहे, त्याचा नक्कीच फायदा घ्या आणि नक्कीच आपण मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी 400 पारचा नारा देऊन मी माझे या ठिकाणी दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आदरणीय हेमंत अप्पा गोडसे यांच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित या विधानसभेच्या लोकप्रिय आमदार आदरणीय सीमाताई, मंचावरील सर्वच मान्यवर आणि तितकेच तोलामोलाचे माझ्यासमोर बसलेले सर्व, मी काय भाषण करणार नाही, मला सांगायचं काही आपलं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालंय आणि आजपासून मला वाटतं भगवान तुझ्याकडे जबाबदारी दिली आहे ना, कुठे गेला भगवान? पाची साही आपले जेवढे घटक पक्ष आहेत त्यांच्या प्रमुखांची इथं आज ताबडतोब बैठक घ्या आणि आजपासून इथे असलेल्या सर्व प्रभागांमध्ये आपल्याला कशा बैठका घेता येतील, कशा रॅलीज करता येतील, कुठे चौक सभा घेता येतील याचं नियोजन आजच तयार करा. देवानंद भाऊ, आपल्याला वेळ कमी आहे, फक्त 10 लक्षात घ्या. त्यानंतर इथं जे वेगवेगळे मार्केट्स असतील या मार्केटमध्ये रॅली कशी देता येईल, आपल्या उमेदवाराला आजच त्यांचा अनुक्रमांकही मिळाला आहे आणि आपल्या उमेदवाराचा अनुक्रमांक 2 आहे, लक्षात घ्या. त्याचे पॅम्पलेट सुद्धा तुम्हाला उद्या सकाळी उपलब्ध होतील. माझे जे सहकारी आहेत सगळे नगरसेवक, मंचावर बसले सर्व तोलामोलाची माणसं आहेत, आमचे भाऊ या ठिकाणी आहे आणि या विधानसभेचा रेकॉर्ड आहे, आतापर्यंत दोन्ही वेळेस हेमंत आप्पांना सर्वात जास्त मतं त्या पश्चिम विधानसभेने दिलेले आहे आणि ते रेकॉर्ड आपलंच रेकॉर्ड आपल्याला मोडायचं भाऊ. त्यामुळे आपल्या सर्वांना एकत्रित काम करावं लागेल. मी मार्गदर्शन करावं इतके तुम्ही, मी काय मोठा नाही, परंतु मला असं वाटतं की आजपासून आत्तापासून आपण कामाला लागलं पाहिजे. आपल्याकडे वेळ कमी आहे. सुदैवानं आपल्या उमेदवाराचा सगळीकडे संपर्क आहे, हा जरी असला तरी उमेदवारांनी केलेली कामं, माननीय नरेंद्र मोदी यांनी घेतलेले निर्णय आणि या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेले धडाकेबाज निर्णय, मग तो एसटी महामंडळाचा 50% ज्येष्ठ नागरिकांचा असेल, महिलांसाठीचा असेल, 1 रुपया पीक विमा असेल, असे वेगवेगळे निर्णय खालपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवणं महत्वाचं आहे. मला असं आमच्या खऱ्या अर्थानं प्रतिष्ठेची निवडणूक आहे. ही निवडणूक जरी दिल्लीची असली तरी या निवडणुकीचं पर्क्युलेशन म्हणजे हे सगळं पाझरणार हे गल्लीपर्यंत आहे आणि आपल्याला माहिती आहे की यानंतर नाशिक महापालिकेची निवडणूक आहे आणि म्हणून महायुतीचाच आपल्याला खासदारही करायचा आहे, महायुतीचेच आमदारही करायचे आणि महायुतीचीच महापालिका सुद्धा घ्यायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
100% दिल्लीला पोहोचतील आणि ते पोहोचल्याशिवाय राहणार नाहीये. मी आपल्याला परत एकदा आपण सर्व पदाधिकारी असतील, नेते असतील, सर्वांनी त्या त्या भागामध्ये आपण महायुतीचा जर प्रचार करून हेमंत आप्पा गोडसे कसे विजयी होतील याकडे आपण सर्वांनी पाहणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद.
असताना बंटीजी लबडे त्यांचे सर्व सहकारी मामाच्या सहकार्य आशीर्वादाने म्हणा तर त्यांच्या पूर्ण मौलिक मार्गदर्शनाने हे कार्यालय उघडत आहे. याच्यामध्ये जास्त महत्वाची बाब ही आहे का आज लोकसभा ही तुमच्या पुढच्या निवडणुकीची रिहर्सल आहे. लोकसभा झाली का विधानसभा आहे, विधानसभा झाली की नाशिक महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, जिल्हा परिषद, पंचायत गट, ग्रामपंचायत, ज्या ज्याही तुमच्या सातपूरची सोसायटी म्हणा का आपली नाशिक शेतकऱ्यांची बँक म्हणा, या बँकेमध्ये आपल्याला सर्व ठिकाणच्या निवडणुका लढण्याकरता आपण मनामध्ये खुणगाठ बांधली पाहिजे का हेमंत आप्पा गोडसे यांना आपण सर्वांनी प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. पण आपण इथे इथे बसून आणि घरी जाऊन जसं पक्षी दाणी खात्यान भुरकन उडून जात्या तसं चालणार नाही. आपल्याला उद्यापासनं प्रत्येक ठिकाणी तुमच्या स्वतःच आणि हेमंत आप्पाच्या निवडणुकीची रिहर्सल आहे, तुमच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाला जास्त भार द्यायचा आहे, म्हणजे आपण प्रत्येक घरामध्ये पोहोचायचं आहे. याचं कारण असं का आप्पाचं निमित्त आहे लोकसभेचं, त्यांना आपल्याला निवडून द्यायचंच आहे. पण आपल्याला सुद्धा महानगरपालिका, बऱ्याच जणांना इच्छा असते का बाबा मी आता सामाजिक कार्य करतो, मला महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून जायचं आहे. इथे बसलेले बरेच नगरसेवक आहेत, तर त्यांच्या ज्या काय अनुभवाची शिदोरी हे तुम्हाला भेटल्या जाईल. ज्यांना ज्यांना नवीन निवडणुका करायच्या आहे, ज्यांना निवडून यायचं आहे, त्यांनी आता आप्पाचा प्रचार करण्याकरता घराघरात जा, घराघरातली मतं मोजा, मतं आपल्याकडे कशी करून घेता येतील 20 तारखेला सकाळी 7 वाजता ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत.
उमेदवार, महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंतप्पा गोडसे यांच्या संपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन होत आहे. या प्रसंगी आपल्यामध्ये उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित असलेले सर्व पक्षाचे सन्माननीय सर्व प्रतिनिधी, प्रत्येकाचं नाव घेणं खरं तर शक्य आहे. आताच आपल्याला मोलाचं मार्गदर्शन प्रकाशजी लोंढे यांनी केलं आहे, नागरे मावशी आहे, सलीम मामा शेख आहेत, त्याचबरोबर सर्व उपस्थित सन्माननीय मान्यवर आहेत, सर्व लोकप्रतिनिधी आहेत, सर्वांचं सर्वप्रथम मी स्वागत करते. आपल्या जिथे संपर्क कार्यालयाची सुरुवात होते आहे त्याच्या शेजारी जवळपास 5 वर्षापासून आपलं संपर्क कार्यालय इथे सुरू आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो की ह्या 5 वर्षाच्या कालावधीत जवळपास अनेक गोरगरीब इथे आलेले असतील, ज्यांना आपण योजनांच्या माध्यमातून प्रत्येकाला लाभ दिलेला आहे. आणि प्रत्येक लाभार्थी इथे तुम्ही कुठेही गेले तर कोणी ना कोणी लाभार्थी आपल्याला प्रचार करताना नक्कीच दिसेल. आणि त्यामुळे एवढंच आपल्याला सांगायचं आहे की आपण खरं तर आज संपर्क कार्यालय उद्घाटन झाल्यानंतर त्यांनी खूप महत्त्वाची एक गोष्ट आपल्याला इथे सांगितलेली आहे की आपण सर्वजण प्रचाराला लागलेलो आहोत किंवा लागणार आहोत, परंतु आज दिवसभरात काय केलं हे आपण इथे येऊन आपण इथे सांगितलं पाहिजे की आज आम्ही या भागात गेलो किंवा इथे रॅली काढली, इथे चौक सभा घेतली आणि त्यानंतर उद्याचं नियोजन काय आहे हे पण इथे समजून घेतलं पाहिजे. आणि त्या पद्धतीने प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येक पदाधिकाऱ्याने मला वाटतं पुढे जाऊन काम केलं पाहिजे. कारण आजपासून जर आपण दिवस मोजले तर बरोबर 10 दिवस आपल्याकडे आहे. आपल्या या भागात जवळपास 4 प्रभाग इथे येतात, 8 नंबरचा प्रभाग, 9 नंबरचा, त्याचबरोबर 10 नंबरचा आणि 11 नंबरचा असे 4 प्रभाग इथे आहेत. आणि या सर्व सातपूर भागात कुठे ना कुठे प्रत्येक ठिकाणी सर्व पक्षांचे इथे प्रतिनिधी आहेत आणि त्यामुळे मला वाटतं काम करताना आपल्याला प्रत्येकाला सोपं जाणार आहे. इथे बरेच जण जे व्यासपीठावर बसलेले आहेत सर्वजण तेवढ्याच ताकदीचे आहेत की ज्यांनी ताकद लावल्यानंतर त्या भागात निश्चितच मोठा परिणाम तिथे होणार आहे. आज जर आपण सातपूर भागात बघितलं तर इथे मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक संघ आहेत, त्याचबरोबर मार्केट आहे आणि त्यामुळे आपण प्रचार करताना तिथे जाताना मला वाटतं प्रत्येक मंडळाला इथे जर संपर्क केला तर निश्चित त्याचा चांगला परिणाम आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण गेल्या 10 वर्षापासून काम करत आहोत आणि आपण प्रत्येक ठिकाणी सांगतो की मोदीजींनी अनेक कामं या आपल्या देशासाठी केली आहेत. तळागाळातील लोकांपर्यंत अनेक योजना लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. ते शेकडो लाभार्थी, शेकडो नव्हे लाखो लाभार्थी या देशात आज मोदीजींच्या माध्यमातून काही ना काही लाभ त्यांना मिळालेला आहे. आणि या जर योजना सांगायच्या ठरवल्या तर खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे मी आता प्रत्येक योजनेचा उल्लेख करणार नाही, परंतु आपल्याला मोदीजी का गरजेचं आहे, कारण आपल्याला हिंदू राष्ट्र निर्माण करायचं आहे, त्याकरता आपल्याला मोदीजी आपल्याला हवे आहेत. त्याचबरोबर आपल्याला समान नागरिक कायदा आणायचा आहे, त्याकरता आपल्याला मोदीजी पाहिजे आहेत. एक देश एक निवडणूक आपल्याला पाहिजे आहे, म्हणून आपल्याला मोदीजी हवे आहेत. त्यामुळे या सर्व पुढचा विचार आपण केला पाहिजे, महत्त्वाचा विचार आपण करून मगच आपण खरं तर हे काम मोठ्या पद्धतीने करू शकतो. आज आपण बघतो की प्रत्येकजण स्वतःचा विचार करतो, आमच्यापर्यंत पोहोचले नसतील, आमच्या भागात हे काम झालं नसेल, परंतु मला वाटतं राष्ट्रहिताचा आपण विचार केला पाहिजे.
मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला एक एक जागा ही खूप महत्वाची आहे आणि त्यामुळे कुठलाही विचार न करता आपण येणाऱ्या 20 तारखेला प्रत्येक व्यक्तीला आपण आग्रह करायचा आहे की शिवसेनेला आणि शिवसेना महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे म्हणजे धनुष्यबाण याच्यावर आपल्याला मतदान प्रत्येकाला करायचं आहे. हा आग्रह आपण प्रत्येक नागरिकापर्यंत करून मला वाटतं मोठ्या मताधिक्याने आपल्याला हेमंत आप्पा गोडसे यांना निवडून द्यायचं आहे आणि आदरणीय मोदीजींना आपल्याला पंतप्रधान करायचं आहे. त्यामुळे आपण इथून जाताना एकच निश्चय मनाशी घेऊन जायचा आहे, एकच संकल्प करून जायचा आहे की आपल्याला हेमंत आप्पांना निवडून आणायचं आहे. प्रत्येकाने एक सकारात्मक मानसिकता ठेवा, कारण आपण ज्या वेळेला प्रचार करतो त्यावेळेला अनेक निगेटिव्ह लोक देखील आपल्या समोर येतात, काही गोष्टी मांडतात, परंतु प्रत्येकाला आपल्याला सडेतोड उत्तर देता आलं पाहिजे किंवा आपला मुद्दा हा व्यवस्थितपणे मांडून त्यांना कसं आपल्याला धनुष्यबाणाकडे वळवता येईल हा प्रयत्न आपण केला पाहिजे असं मला वाटतं. आपला हा भाग खरं तर महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळे आपल्याला प्रचाराला खूप सोपं आहे. आपण प्रत्येक
माझा सन्मान, माझं संविधान, माझी निशाणी धनुष्यबाण, माझी निशाणी धनुष्यबाण. 400 पार आपण करणारच आहे, जय श्रीराम करणारच आहे, जय महाराष्ट्र करणार आहे, मी जय भीम करणार आहे, करीत राहू आपण. हे जय श्रीराम म्हणून जमणार नाही ताई, छत्रपती शिवाजी महाराज म्हणून जमणार नाही, महात्मा फुले म्हणून जमणार नाही, बाबासाहेब आंबेडकर म्हणून जमणार नाही. तुम्हाला सर्व महापुरुषाला वंदन करावं लागेल. सर्व जाती धर्माला कोणाला अवलंबून जमणार नाही, सर्व महापुरुषाला वंदन करावं लागेल, सर्वांचा सन्मान तुम्हाला करावा लागेल. धनुष्यबाण हे लोकांच्या नजरेत गेलं पाहिजे. यासाठी मी परत एकदा सांगतो की संविधान तर सर्वांसाठी आहे ना. माझा संविधान माझा सन्मान, माझा सन्मान माझं संविधान, माझं निशाण धनुष्यबाण, एवढा जरी शिकवलं तर खूप मला असं वाटतं की हे जनतेपर्यंत पोहोचवा अशी माझी अपेक्षा आहे. आम्ही 2 पंचवार्षिकला कधी कमळाला किंवा कधी त्या धनुष्याला मतदान करीत होतो ताई, पण जशी ATM झालं, आठवले ठाकरे आणि मुंडे दोन दिवस आहे बिचारे, आठवले साहेब जिवंत आहे, जिकडे जातो तोच निर्णय घेतो. जसं ATM झाल्यानंतर ATM नंतर ही महायुती झाली आणि आम्हाला अभिमान आहे तुमचा सर्वांचा की आपण दुधात साखर दुधात केशर आलोय. आणि मला वाटत नाही विजय आपल्या दारात आहे, तो घरात कसा घ्यायचा नुसती भाषण करून जमणार नाही, चर्चा करून जमणार नाही, हवेत गोळीबार करून जमणार नाही, कृती तुम्हाला मला करावं लागणार आहे. त्यासाठी सक्षमतेने बाहेर पडा आणि आपण ठरवू मग युती राहील का नाही राहील नंतरचा मुद्दा, पण आपण ठरवू की आपण जर ठरवलं तर कोण नगरसेवक करायचा, कोण आमदार करायचा, कोणाला रिपिटेशन करायचं, कोणाला घरी बसवायचं, हे जनता ठरवण्यापेक्षा आपण ठरवू. बूथ लावायचे का नाही, कोणाला लावायचे हे आपण ठरवू. असे जर नियोजन केलं तर मला असं वाटतं की अशा प्रचार करण्याचा वापर होईल. भाषण करण्याची मला संधी मिळाली, मन कोणाचं दुखलं असेल मी असाच आहे, नाहीतर एका सरकारी ताई, एका सरकारी नोकरा त्यांनी सर्व सूत्र हातात घ्यावे, आम्ही आपल्या सोबत आहोत. परंतु तरी आपण ज्या ताकदीनं हे संपर्क कार्यालय आपण खोललंय, संपर्क कार्यालय उद्घाटन करून किंवा खोलून जमणार नाही, तर तिथून या विभागाचा निर्णय गेला पाहिजे.
इतर पक्षाबद्दल तुम्ही काय निर्णय घ्यायचा मला माहिती नाही. माझ्या पक्षाचे जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांना आपण काय जबाबदारी देणार आहात? कोणता प्रभाग त्यांच्याकडे देणार आहात का? कोणता बूथ रचना त्यांच्याकडे देणार आहात का? कोणत्या वार्डात किती बूथ आहेत ते त्याची माहिती तुमच्याकडे आहे का? माझ्या माहितीप्रमाणे 40 लाख 20 लाख 30,124 मतदान आहे. 1992 बूथ आहेत. माहिती आहे का मला माहित नाही, सर्वांना माहिती असावी मुद्दाम, कारण आपण स्टेजवर बसलो आपल्यालाच माहिती विचारली पाहिजे की आमचं मतदान किती आहे. मला खात्री, मला विश्वास आहे की आपण ह्या पद्धतीने जर यंत्रणा लावली की माझ्या वार्डामध्ये एवढं मतदान आहे, एवढं मतदान काही ठिकाणी आम्हाला मी थोडं विरोधात नाही बोलतो, पण सहजतेने बोलतो की काही ठिकाणी आपल्याला मतदान कमी झालं तरी चालेल, पण जिथं आमचे बालेकिल्ले त्या बालेकिल्ल्यामध्ये आम्हाला ओव्हरफ्लो मतदान 80% 85% आम्ही का जाणार नाही, अशा पद्धतीने तयारी आहे. मी माझं उदाहरण सांगतो, 25 वर्ष जाहीरपणे सांगतो, कधी आम्ही शिवसेनेच्या विरोधात लढलोय, भाजपच्या विरोधात लढलोय, मनसेच्या विरोधात लढलोय, राष्ट्रवादीच्या विरोधात लढलोय, सर्वांच्या विरोधात 5 वेळा आम्ही लढलोय. परंतु आम्ही 2 वाजता फार झालं तर 3:30 वाजता आमचे बूथ सोडून देतो आणि तपासतो आम्हाला किती मतदान झालं. आम्ही बूथवरच ठरतो की कोण माणसं आमचा आहे त्याची टिक मार्क करतो आम्ही मध्ये बसण्याच्या. मुद्दाम सांगतो कारण आपल्याला दरवेळा आपल्यावर शिक्का आहे की इथून record break, record break, record break. मला अभिमान याचा आहे की कालपर्यंत फक्त आमची ATM होतं, म्हणजे महायुती नव्हती, युती होती. आता आज महायुती आहे, म्हणजे नुसती भाजप बरोबर शिवसेना नाहीये, नुसती RPI तिघं नाहीये, आता मनसे पण आहे आणि माझ्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी पण आहे. हे इतर पक्षाबद्दल आहेत ते आपल्याबरोबर, इतर पक्षात असतं की पॉम्पलेट वाटायला थोडेसे विचार करतात लोक, काय साहेब बरोबर आहे का नाही? विचार करतात पॉम्पलेट कुठं वाटायचं, पॉम्पलेट घेतल्यावर कॅलेंडर वाटायचं कसं वाटायचं, कॅलेंडर सुद्धा वर्षाचं कसं वाटायचं, हा बाजूला केला म्हणून म्हणत नाही, पण ते नियोजन शिक्षण म्हणजे ते आपल्याला करावं लागणार. जसं मी भाषण करणारे, बंटी आलाय भाषण करणारे, पालवे साहेब आले भाषण करणारे, ताई भाषण करणारे, मावशी भाषण करणारे, डेरे ताई भाषण करणारे, आरती भाषण, हे भाषण करून नाही जमणार आहे. तुम्ही मला ते इथं कोणाच्या समोर भाषण करायचं? हे सर्व आपले पदाधिकारी आहेत, ज्यांच्या मागे हजार हजार पाचशे पाचशे कार्यकर्ते आहेत, त्यांचा मी काय मार्गदर्शन करावं? मला वाटत नाही मार्गदर्शन करावं. आपण नियोजन सुरू करावं की हा बूथ वाईज हे इथं 5,000चं मतदान आहे, तिथं आम्ही हे 500 लोक दिले, त्या 500ला 100 दिले, 100 आम्ही 5 दिले आणि 5वर आमचे 4 लोकांचं 5 लोकांचं नियंत्रण आहे. 100चं मतदान तुम्हाला दिलं, दादासाहेबांना मी 100ची तयारी दिलेली आहे. मला असं वाटतं की त्यांनी 99 सुद्धा नको मला, तुम्ही 101 काय करायचं तिकडे करा, परंतु मला 100, फक्त 100 अशी जर जबाबदारी प्रत्येक पक्षाने स्वीकारली इथं ही शेवट लागणार आहे आणि ती एकतर्फी आहे. तुम्ही भाषण करून भगवान पाटील देव नावा तुमचं भगवान आहे असं चालणार नाही, कृतीनं वागावं लागणार, भगवानासारखा अवतार तुम्हाला घ्यावा लागणार आहे. म्हणजे तुम्हाला त्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा राबवावी लागणार.
होय, आमच्या इथे सर्व पक्षाचे आम्ही एकत्र आहोत, पण ती यंत्रणा तुम्हाला लावणार आहे. मी एकदम जाहीर सांगणार आहे की आमच्याकडे 3 मजुराचे नाके आहेत. ते बिचारे कामं धंद्याला गेले तर परत येत नाही. त्यांचा टायमिंग 8 ते 10, 8 ते 10 टायमिंग असतो. पहिला नाका आहे लोंढे मार्ग, लोंढे प्रवेशद्वार, तिथं पहिला नाका आहे. दुसरा नाका आपल्या सातपूर पोलीस स्टेशनचा तोच लोंढे मार्ग, तिथं पहिला असतो. दुसरा राजवाड्याच्या चौकात असतो आणि तिसरा या कॉलनीच्या चौकाचे 3 नाके. खरे मतदार ते सुज्ञ मतदार ते विचार करून मतदान करतात, हे मतदान नाही करत. ते तुम्हाला मला जर एकत्र बघितलं, अशा वेळेला आपल्या प्रचार रॅली असतात. का करीत नाही? एकटे यायचं, भाषण करायचं, निघून जायचं. मला इथे जायचं, मला तिथे जायचं, मला चाव करायची, चाव म्याव डल्ली खाव, बस झाला. आता प्रत्यक्ष उतरा रिंगणात. 10 दिवस बाकी आहेत. 18 तारखेला प्रचार संपतोय. तुम्हाला कधी संधी मिळणार आहे? लोकांमध्ये कधी पोहोचणार आहे? सुधारण आपल्याला लेट झाला असं मी म्हणणार नाही, आपण लेट होतोय. आपल्याला आपली निशाणी माहिती आहे. ज्या लोकांना निशाणी माहिती होती त्यांच्यासाठी लेट झाले. आपल्याला आपली निशाणी माहिती होती, आपली यंत्रणा माहिती होती. मी परत भावनेच्या भरात काही बोललो असेल तर दिल्लीने व्यक्त करतो. माझा प्रामाणिक उद्देश आहे की आपलं रेकॉर्ड ब्रेक जे आहे ते आपण करण्यासाठी सज्ज होण्यासाठी सर्व महायुतीच्या पदाधिकारी एका जीवानं एका ताकदीनं एकत्र राहा. जसं आम्हाला एकत्र आणण्यासाठी आपण सर्वांनी मदत केली, असंच एकत्र राहा अशी अपेक्षा करतो. मान सन्मान कोणाला मिळाला नसेल, कोणाला खुर्ची बसायला मिळाली नसेल, कोणाच्या डोक्यात टोपी भेटली नसेल, कोणाला खुर्ची भेटली नसेल, कोणाला भाषण भेटले नसेल, माझंच माईक माझंच आहे म्हणण्यापेक्षा आपण सर्व आलात, तुमचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद. जय संविधान, जय महाराष्ट्र.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.